नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, तुम्हाला मी नापण्याचा ग्लास ब्रिज आणि धबधबा दाखवला आणि म्हणजे वैभववाडीला आम्ही राहिलो होतो आणि तिथूनच 40 एक किलोमीटरवरती कणकवली आहे आणि कणकवलीपासून 15 एक किलोमीटरवरती सावडाव धबधबा आहे, तो आज दाखवणार आहे. बरं का, तुम्ही जरूर पहा. पावसाळ्यात धबधबा पाहायला मिळणं म्हणजे खूप मज्जा, खूप मज्जा. लहान मुलासारखा अगदी आम्ही आनंद घेतला त्याचा. बरं का, आणि तिथे जवळपास राहायची सोय आहे किंवा तुम्ही वैभववाडीला राहा किंवा तुम्ही ते धबधबा बघून कुडाळला जाऊन राहू शकता. कुडाळला तिथे जेवायला पण मस्त मिळतं. बरं का, ते मी दाखवलंच आहे. पहा तुम्ही व्हिडिओ आणि सांगा मला कसं वाटलं ते. एन्जॉय करा व्हिडिओ माझ्याबरोबर. हा सावडाव धबधबा बघायला आम्ही आलो आहे. अगदी निसर्गरम्य आहे बरं का, खूपच छान आहे. आणि इथे असं मक्याची कणसं हे ते मिळतंय. पावसाळ्यात तरी मिळत असेल, नेहमी असतं का विचारायला लागेल. परिसर छान बांधील आहे बरं का. इथे खूप ऐसपैस असा परिसर हे केलेला आहे. इथून पाणी येताना दिसतंय का त्या तिकडे, तिकडून पाणी येतंय. इकडं धबधबे आहेत आणि हा वॉच टॉवर पण उभारलेला आहे. ह्याच्यात पण वर जाऊन तुम्ही बघू शकता.
Let's go.
Actual धबधब्यात नाही उतरता येत, काही लोक गेलेली आहेत बरं का. हे वरून दिसणारं दृश्य आहे. वा वा, मनोहर आहे, खूपच सुंदर आहे. चप्पल काढूनच चला.
आई शपथ, चैतन्य चैतन्य, कोसळणारं पाणी चैतन्याची अनुभूती देतं. तिथे सुद्धा बसायला केलेलंच आहे बरं का. हो हो, 30 एक फूट उंची असेल.
To enjoy.
इथं बसायचं आहे बरं का. मस्त पिंपळाचं झाड आहे आणि इकडून पहा, हे पाणी असं इकडून येत आहे आणि इथून जाऊन तो धबधबा पडतोय. दिसतोय का?
टॉवरवरनं दिसणारं दृश्य बरं का, एकदम तिसऱ्या मजल्यावर आले मी. झाडीची भिंतच आहे आणि हा परिसर. हे पहा. खाली भजी वगैरे मिळते मस्तपैकी. आई शपथ, लाल माती, हा हा हा, काय सांगावं खरंच. हा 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 हा, भाग्य भाग्य असं पाहायला मिळणं हे भाग्य. सत्कार हॉटेलमध्ये आम्ही जेवतोय. मस्त तो आहे, सोलकढी आहे, चवळीची उसळ आहे, गोड शिरा आहे, चपाती भात आणि हे कसली उसळ, वांग्याची भाजी आहे बरं का.
वांग्याची भाजी.
130 रुपयात जेवण. शेवग्याची आमटी आहे, मस्त 130 रुपयात जेवण आहे, एकदम झकास. पण तुम्ही दुसरीकडे गेलात कोकोनट हे ते 280 रुपये आहे बरं का. महाग हॉटेल्स पण आहेत, पण ती आपल्याला शहरी काय करायची आहेत, इथल्यासारखं जेवण जेवायचं तर सत्कारला या. हे हॉटेल सत्कारमध्ये बांगड्याचं ताट घेतलं, बांगडा फ्राय, बांगडा करी, चटणी, कांदा पोळी, भात आणि सोलकढी. मंडळी, नापण्याचा कणकवलीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला बरं का. यानंतर आहे वेंगुर्ल्याची वीज.